मित्रांनो नमस्कार. आज आहे 15 मे, दुपारचे 1 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. आज सकाळपासूनच राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळत आलेला आहे, परंतु आता याचीच जी तीव्रता आहे ही दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान अधिकच वाढण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. या ठिकाणी आपण कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अंदाज राहू शकतो याचीच अपडेट डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. चॅनलवरील माहिती जर आवडली तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी ओमान आणि अरबी समुद्राच्या भागामधून कमी दाबाचा पट्टा हा तीव्र झालेला आहे. या भागातून चक्रीय वारे महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येताना आपल्याला बघायला मिळत असेल. आज संपूर्ण राज्यामध्ये आता सकाळपासूनच बहुतांश भागात वाऱ्यांची जी गती आहे ती वाढलेली सुद्धा आपल्याला बघायला मिळाली असेल. आणि दुपारनंतर या भागात ही जी वाऱ्यांची स्थिती आहे तीव्र होण्याची शक्यता आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आणि कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. तर सविस्तर जिल्हे बघूया या ठिकाणी. सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्र, यामध्ये नंदुरबार आहे, जळगाव आहे, सोबतच मालेगावचा आसपासचा परिसर. सविस्तर जर गावे बघायचं झालं तर यामध्ये धुळे आहे, साक्री, नवापूर, औवा, मालेगाव, मनमाड, कन्नड, पाचोरा, जळगाव, शिरपूर आणि नंदुरबार या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. वादळी वारे या भागामध्ये सक्रिय राहतील. तर छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. आता लगेच दुपारच्या दरम्यान या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि हीच स्थिती पूर्वेकडे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरपासून जालना, इकडे लोणार, त्यानंतर विदर्भ, मराठवाड्यामध्ये सरकत जाणार आहे दुपारनंतर. तशी आपण अपडेट संध्याकाळी सुद्धा देणारच आहोत. त्यानंतर इकडे अहिल्यानगर आहे, श्रीरामपूर आहे, जुन्नर आहे, खेड आहे, अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा, वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, वडूज, कराड, विटा, जत, सांगली, कोडोली या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर कोकण किनारपट्टी आणि मुंबईचा उत्तरेकडचा जर भाग बघितला तर यामध्ये नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या दरम्यानच्या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, कोडोली, राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, गोवा, पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर, निपाणी, बेलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला सुद्धा मिळू शकतो, खास करून निपाणी, कोडोली, कराड या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर यामध्ये सर्वात आधी पंढरपूर आहे, सोलापूर, इंदी, तुळजापूर, बार्शी, पेठ, त्यानंतर लातूर आहे, उदगीर आहे, बसव कल्याण आहे, बिदार आहे, देगलूर आहे, उदगीर, अहमदपूर, परळी, कैज या दरम्यान आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. खास करून लातूर, बसव कल्याण, बिदार हा जेवढा पण आसपासचा परिसर आहे, तुळजापूर या भागात मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतरच या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो नांदेड वाघला आहे, माजलगाव आहे, सैलू आहे, त्यानंतर हिंगोली आहे, उमरखेड या दरम्यान सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकते. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे. तर हिंगोली, पुसद, वाशिम, कारंजा, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा या दरम्यान सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. संध्याकाळनंतर याची परिस्थिती आपल्याला बदललेली बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी चिखली, बुलढाणा, जालना, लोणार, खामगाव, अकोला, अकोट या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. खास करून चिखली, लोणार, बुलढाणा या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो विदर्भात जर बघायचं झालं तर अमरावती, अचलपूर, आर्वी, कोंढाली, त्यानंतर नागपूर आहे, घोटी, संसार, वरुड, भंडारा, उमरेड, वर्धा, ताडोबा, चंद्रपूर, पांढरकवडा, देसाईगंज, गडचिरोली, गोंदिया, वारशिवनी हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे, नागपूर, अमरावती या दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह वादळी वारे सोबतच हा मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात मोठा बदल दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आता सध्या देखील बऱ्याचशा भागामध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली असेल. तर हा होता आज दिनांक 15 मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. त्यानंतर आपण संध्याकाळचा म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचाच अंदाजसुद्धा बघणार आहोत. तर तो व्हिडिओ संध्याकाळी 6 वाजता आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. धन्यवाद.